गणेशपूर डिजिटल पब्लिक स्कूलच्या प्रांगणात नवीन आधार सेंटरचे शुभारंभ जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्या हस्ते करण्यात आले. दिनांक 10 मे 2024 रोज शुक्रवारला सकाळी 11:30 वाजता दरम्यान गणेशपूर येथे जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक डिजिटल पब्लिक स्कूल गणेशपूरच्या प्रांगणात नवीन आधार केंद्राचे विधिवत शुभारंभ करून नवीन आधार केंद्र गणेशपूर येथे सुरू करण्यात आले. निखिल निकोसे आणि संकेत लभाने यांच्या वतीने हे आधार केंद्र सुरू करण्यात आले. आज या आधार केंद्राचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्या हस्ते करण्यात आले. या आधार केंद्राच्या उद्घाटनावेळी पंचायत समिती सदस्य कीर्तिताई गणवीर, ग्रामपंचायत गणेशपूरचे सरपंच चितेश मेहर, ग्रामपंचायत सदस्य धनराज मेहर, निखिल निकोसे, संकेत लभाने, निशाताई बोरकर आणि ग्रामस्थ फार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नवीन आधार सेंटरचा लाभ सर्व ग्रामस्थांनी घ्यावा, त्यांच्या सोयी सुविधेसाठी या आधार केंद्राचा शुभारंभ करण्यात आलेला आहे, असे यावेळी जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांनी सांगितले. विशेषतः विद्यार्थी आणि ज्यांच्या आधार कार्ड अपडेट करायचे आहे त्यांनी या आधार केंद्रावर येऊन आपले आधार कार्ड अपडेट करावे, असेही त्यांनी सांगितले.